आताची सर्वात मोठी धक्कादायक बातमी समोर येते ती म्हणजे बीड जिल्ह्यातून. बीड जिल्हा कारागृहातून जे SITने CIDने एक नंबरला मास्टरमाइंड सूत्रधार म्हणून ज्यांचा उल्लेख केला ते म्हणजे वाल्मिक कराड आणि यावरती सुनावण्या देखील चालू आहेत. परंतु कालची सुनावणी 17 जूनला जी सुनावणी होती ती 24 जूनला आता सुनावणी होणार आहे असं सांगण्यात आलं आणि मुख्य न्यायाधीश जे आहेत ते सुट्टीवर रजेवर होते, त्यामुळे ही सुनावणी आता 24 जूनला होणार आहे. या आठवड्यामध्ये खूप काही चर्चांना उधाण आलं, त्या अगोदरच आताची जी बातमी समोर येते ती म्हणजे धक्कादायक बातमी आहे आणि कराड समर्थकांना ही दुःखद बातमी म्हणता येईल, कारण वाल्मिक कराड यांच्याबाबत आताची बीड जिल्ह्यातून खूप मोठी बातमी समोर येते. रात्री उशिरा ही बातमी समोर आल्यामुळे अनेक लोकांना आणि बीड जिल्ह्यातील असतील, महाराष्ट्रातील असतील, अनेक लोकांना ही बातमी अजून त्यांच्यापर्यंत पोहोचली नाही, कारण ही बातमी उशिरा रात्री आल्यामुळे अजून बऱ्याच लोकांना ही बातमी कानावर पडलेली नाही. बीड जिल्हा कारागृहातून खूप मोठी धक्कादायक बातमी आताची समोर येते वाल्मिक कराड यांच्याबाबत. मास्टर माइंड म्हणून वाल्मिक कराड यांचं मुख्य सूत्रधार म्हणून नाव दिलेलं आहे, परंतु वाल्मिक कराड यांनी निर्दोष मुक्ततेसाठी अर्ज देखील दाखल केलेला होता आणि त्यांच्या विरोधामध्ये आवादा कंपनीचे मॅनेजर असतील राम शिंदे थोपटे यांनी देखील शपथपत्र दाखल केलं. त्यांना निर्दोष मुक्तता देऊ नये, मकोका कायद्यातून गुन्ह्यातून त्यांना सुटका देऊ नये असा त्यांनी शपथपत्रामध्ये उल्लेख देखील केला. खंडणी मला विष्णू चाटेच्या फोनवरून मला धमकी दिली, मला खंडणी मागितली असं शपथपत्रामध्ये त्यांनी नमूद केलं. परंतु आपण जर पाहिलं तर या आठवड्यामध्ये ज्या चर्चेंना उधाण आलं त्यानुसारच आताची खूप मोठी धक्कादायक बातमी समोर आलेली आहे. ती बातमी देखील आपण आता पाहणार आहोत. कराड समर्थकांमध्ये हळहळ व्यक्त केली जाते ही बातमी समजल्यापासून. धनंजय देशमुख, जे की सरपंच संतोष अण्णा देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख यांनी देखील गेलेल्या आठवड्यामध्ये जर आपण पाहिलं तर बॅनरवरती वाल्मिक कराड यांचा वाढदिवसाच्या शुभेच्छेनिमित्त जे फोटो लावला होता बॅनरवरती, त्या फोटोवरून देखील खूप काही बीड जिल्ह्यामध्ये गदारोळ झाला आणि नंतर ते पोस्टर देखील काढण्यात आले आणि ज्या वेळेला पोलिसांनी यावर उठाव घेतला त्यावेळेला ते पोस्टर काढण्यात आले. आरोपींची जर धिंड काढली असती तर पोस्टरवर फोटो टाकण्याची हिंमत झाली नसती असं स्टेटमेंट आणि वक्तव्य धनंजय देशमुख, जे की संतोष अण्णा देशमुख यांचे बंधू आहेत, त्यांनी केलं होतं. परंतु या संपूर्ण चर्चा होत असतानाच वाल्मिक कराड दोषी आहेत किंवा नाहीत हा संपूर्ण अहवाल आता येणाऱ्या सुनावणीमध्ये सिद्ध होणार आहे. परंतु त्या अगोदरच आता जी बीड कारागृहातून जी बातमी समोर आलेली आहे ती म्हणजे वाल्मिक कराड यांच्या प्रकृतीमध्ये बिघाड झालेली असून प्रकृती ही चिंताजनक सांगण्यात आलेली आहे, कारण त्यांच्या आता वाढत्या वयानुसार शुगर ही हाय लेवल झालेली आहे, बीपी लो झालेला आहे आणि ब्लड प्रेशर देखील वाढलेलं आहे. त्यामुळे त्यांच्या प्रकृतीमध्ये चिंताजनक बिघाड झालेली सध्या बातमी समोर आलेली आहे. आणि एवढी संपूर्ण काही तब्येत बिघडली असताना त्यांची ट्रीटमेंट ही बीड कारागृहामध्येच रात्री उशिरा करण्यात आलेली आहे, चाचण्या करण्यात आलेल्या आहेत, संपूर्ण काही ट्रीटमेंट कारागृहामध्येच करण्यात आलेली आहे आणि त्यांना कोणत्याही हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलेलं नाही. ही सर्वात मोठी बातमी आताची समोर येते आणि हॉस्पिटलमध्ये ट्रीटमेंट घेण्यासाठी त्यांना नेण्यात आलेलं नाही. वाल्मिक कराड यांना जर ज्या ठिकाणी ते आहेत त्याच ठिकाणी बीड कारागृहामध्येच त्यांच्यावर उपचार हे सुरू आहेत. ब्लड प्रेशर, बीपी लो आणि शुगर या तिन्ही गोष्टी त्यांच्या समतोल न राहिल्यामुळे त्यांच्या प्रकृतीमध्ये बिघाड झालेली आहे आणि वाढत्या वयानुसार त्यांचे हे आजार जास्त प्रमाणात वाढत आहेत असं देखील प्राथमिक माहिती समोर आलेली आहे. आता येणाऱ्या 24 जूनला जो काही आता निर्दोष मुक्ततेवरती निकाल लागणार आहे ते संपूर्ण महाराष्ट्राचं, बीड जिल्ह्याचं आणि कराड समर्थकांचं आता लक्ष या सुनावणीवर लागलेलं आहे. उज्ज्वल निकम साहेब हे देखील आता सरकारी वकील म्हणून जे आहेत निकम साहेब ते देखील या सुनावणीला उपस्थित राहणार असल्याचं प्राथमिक दर्शी हे समोर येत आहे. तर सध्याची जी बातमी दुःखद समोर येते ती म्हणजे वाल्मिक कराड यांच्या प्रकृतीबाबत. प्रकृतीमध्ये त्यांच्या बिघाड झालेली असून प्रकृती ही चिंताजनक सांगण्यात आलेली आहे. ब्लड प्रेशर, बीपी लो आणि शुगर हे संपूर्ण काही आटोक्यात नसल्यामुळे प्रकृती त्यांची बिघडलेली असल्यामुळे त्यांना आहे त्याच ठिकाणी बीड कारागृहामध्येच त्यांच्यावरती उपचार हे सुरू आहेत असं प्राथमिक माहिती रात्री खूप उशिरा समोर आल्यामुळे बऱ्याचशा मंडळींना माहिती नव्हती. ते आपल्या चॅनलवर News Tadka Fhadki माध्यमातून संपूर्ण जनतेला, महाराष्ट्रातील बीड जिल्ह्यातील जनतेला ही माहिती माहिती असावी म्हणून आपण त्यांच्यासाठी हा व्हिडिओ तयार केलेला आहे. आणि आपल्या आसपास घडलेल्या घटना, घडामोडी, सामाजिक, आर्थिक, धार्मिक संपूर्ण काही घडामोडी आपल्या चॅनलवर दाखवल्या जातात. त्यामुळे आपल्या चॅनल सोबत राहा. सबस्क्राईब केलेल्या मंडळीचे आभार. सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन घंटीला प्रेस करा, पाहत राहा सत्य घटना ज्या आहेत त्यावर आधारित संपूर्ण काही घडामोडी. दुसरी घटना जी समोर येते बीड जिल्ह्यातून ती म्हणजे खूप मोठी धक्कादायक आहे. बीड जिल्ह्यातील आणि बीड तालुक्यातीलच एक मुलगी आहे आणि तिचं प्रेम संबंध तिच्या नातेवाईकातल्याच मुलासोबत झाले आणि लग्नाचे आमिष दाखवून तिच्यावर वेळोवेळी अत्याचार केले आणि नंतर फोन बंद केला आणि संपर्क तोडला. नंतर त्या मुलीने पोलीस स्टेशनमध्ये जाऊन कारवाई केली, गुन्हा केला आणि त्याच्यावर 20 वर्षाची कारावासाची शिक्षा वकील साहेबांनी दिली, न्यायाधीशांचा निकाल आणि जर 10,000 रुपयाचा दंड नाही दिला तर अजून 1 वर्ष वाढविण्यात आलेला आहे. अशी कठोर कारवाई जर करण्यात आली तर अशा गुन्हेगारी होणाऱ्या लवकरात लवकर आटोक्यात येतील असं देखील आता प्राथमिक दर्शी दिसून येत आहे. बीड जिल्ह्यातील गुन्हेगारी ही कमी करण्यासाठी कडक कारवाई करण्यास सुरुवात झालेली आहे. तर एकूणच या दोन्ही घटनांबाबत आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंटमध्ये कळवा आणि व्हिडिओला शेअर.